H S R P number प्लेटचा नियम लागू झाल्यानंतर सर्वसामान्यांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले, जसे की एच एस आर पी म्हणजे नक्की काय, ते कोणत्या गाड्यांना लावण्याची गरज आहे किंवा नाही, ते का गरजेचे आहे, ते कसं करायचं, त्यासाठी खर्च किती. आज आम्ही याबद्दल तुम्हाला माहिती सांगणार आहोत. एच एस आर पीचा फुल फॉर्म आहे हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट. ही एक विशेष प्रकारची नंबर प्लेट आहे जी चोरी, गैरवापर आणि बनावट नंबर प्लेट्स रोखण्यासाठी सरकारने अनिवार्य केली आहे. या प्लेटमध्ये एक खास क्रोमियम आधारित होलोग्राम, लेझर कोड आणि स्थायी क्रमांक असतो, जो डुप्लिकेट नंबर प्लेट तयार होण्यापासून वाचवतो. सरकारच्या नियमानुसार ज्या गाड्या एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणीकृत झाल्या आहेत त्यांना H S R P number plate लावणे अनिवार्य आहे. दोन चाकी बाईक, स्कूटर, चार चाकी car, S U V, jeep, commercial वाहन, ट्रक, बस, ऑटो रिक्षा. जर तुमच्या गाडीची नोंदणी एक एप्रिल दोन हजार एकोणीस नंतरची असेल तर तुमच्या गाडीत आधीच एच एस आर पी असेल, त्यामुळे तुम्हाला नवीन नंबर प्लेट घेण्याची गरज नाही. H S R P number plate H S R P number plate काढणे किंवा बनावट बनवणे अवघड असते, त्यामुळे चोरी झालेल्या गाड्या सहज सापडू शकतात. वाहतूक पोलीस आणि आरटीओ अधिकाऱ्यांना गाडीची खरी ओळख पटवणे सोपे होते. डिजिटल रेकॉर्ड ठेवण्यासाठी उपयुक्त. ही प्लेट मिळवण्यासाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धत आहेत. अधिकृत एच एस आर पीच्या वेबसाईटवर जा, तुमच्या वाहनाचा रजिस्ट्रेशन नंबर टाका, गाडीची माहिती, चेसी नंबर, गाडीचा नंबर इत्यादी द्या आणि तुमच्या जवळच्या आरटीओ अथवा डीलरचा पत्ता निवडा. ऑनलाईन पेमेंट करा आणि अपॉइंटमेंट बुक करा. दिलेल्या तारखेला तुमच्या गाडीला H S R P number plate बसवून घ्या. तुमच्या जवळच्या अधिकृत वाहन डीलर किंवा आरटीओ ऑफिसमध्ये जा, आवश्यक कागदपत्रांसह अर्ज करा, पैसे भरून पावती मिळवा. दिलेल्या वेळेनुसार नवीन नंबर प्लेट बसवून घ्या. दोन चाकी वाहनासाठी रुपये तीनशे ते पाचशे रुपये, चार चाकी वाहनासाठी सहाशे ते बाराशे रुपये, कमर्शियल वाहनासाठी पंधराशे ते दोन हजार रुपये खर्च आहे. तुम्ही जर या वेळेत H S R P number plate लावली नाही तर तुम्हाला वाहतूक पोलिसांकडून दंड आकारला जाऊ शकतो. अनेक राज्यांमध्ये रुपये पाच हजार ते दहा हजार रुपयेपर्यंत दंड होऊ शकतो.